नमस्कार मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेच्या घडामोडी तुम्हाला या चॅनलवर मिळत जातील. मित्रांनो बघा, मागच्या हप्त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने जे निर्णय दिला होता की जे शिक्षक आहेत त्यांना सेवेत जर कायम राहायचं असेल तर त्यांना TET परीक्षा अनिवार्य आहे आणि जर सोबत तुम्हाला जर प्रमोशन जर पाहिजे असेल तर किंवा पदोन्नती पाहिजे असेल तर त्या पदोन्नतीसाठी सुद्धा TET परीक्षा आता सुप्रीम कोर्टाने ती मागच्या जजमेंटद्वारे अनिवार्य केलेली आहे. आणि काही असे जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा आपल्या शिक्षक भरतीची सुद्धा तयारी करत आहेत. मग अशा विद्यार्थ्यांना किंवा अशा शिक्षकांना आता एक चांगली संधी आलेली आहे बघा, कारण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेनं काल एक महत्त्वाची माहिती प्रसारित केली आहे, ती म्हणजे येत्या 23 नोव्हेंबरला म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये 23 नोव्हेंबरला नियोजित TET म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा घेण्याचे त्यांनी आयोजन केलेले आहे. बघा, तुम्हाला ही चांगली संधी आहे, कारण बरेच विद्यार्थी जे आहेत त्यांना शिक्षक व्हायचं आहे, परंतु TET पात्र नसल्यामुळे त्यांची प्रत्येक वेळेस संधी हुकत आहे. मात्र ही आता त्यांना संधी चालून आलेली आहे, कारण TET pass असल्याशिवाय तुम्ही शिक्षक बनू शकत नाही किंवा समोर येणारी जी टेट परीक्षा, TET परीक्षा आहे ती सुद्धा तुम्ही देऊ शकत नाही. कारण ज्या विद्यार्थ्यांचं TET म्हणजे पेपर 1 आणि पेपर 2 असे जे दोन्ही पेपर पास असतील त्यांना समोरच्या शिक्षक भरतीमध्ये अतिशय चांगली संधी उपलब्ध होणार आहे. तसेच जे सुप्रीम कोर्टाच्या आपल्या ऑर्डरनुसार किंवा जजमेंटनुसार शिक्षकांना सुद्धा TET देणं आता कंपल्सरी झालेलं आहे. बघा, येत्या 23 नोव्हेंबरला ही म्हणजे 23 नोव्हेंबरला TET ची परीक्षा होणार आहे. तर तुम्ही आता सगळे शिक्षक बांधवांना आता अभ्यासाला सुरुवात करायची आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि येणारे जे नवीन नवीन TET संदर्भात ज्या घडामोडी आहेत त्या तुमच्या वेब आपल्या मोबाईलवर जर पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.